पासून तर नाण्यापर्यंत दौरे चालू केले गावभेट दौऱ्याचे निमित्त साधून प्रत्येकाशी इदगुज करून आपला नाही याची केली आणि सर्वांनी नारा दिला वेळेस काम करायचंय ते कदरण गाडण्याचं काम करायचंय आमचा सैनिक चौथा ज्यांनी आम्हाला आम्ही ज्यांना खांद्यावर घेतलं यांनी आम्हाला पायाखाली चिरडलं आणि शिवसैनिकांचं नाव बदनाम केलं परंतु शिवसैनिक उठला आणि धडा शिकवला आणि आणि खांद्यावर आज त्यांचा भव्य नागरी सत्कार हा ना तुमच्या आमच्या साक्षीनं होतोय अमोलदानी अनेक प्रश्न सोडवले त्याची मी पुनरावृत्ती करत नाही दुधाचे प्रश्न असतील कांद्याचे प्रश्न असतील बैलगाड्याचे प्रश्न असतील परंतु मंडळी मंडळीत काढायला निघाले अमोल सोडवले नाही ते आम्ही सोडवले परंतु जनता ही आंधळी मांजार जरी दूध असताना डोळे मिटवतोय परंतु ज्या वेळेला पाठीव फटका पडतो त्यावेळेस कळतय की कुणीतरी आपल्याला बघतय अशा प्रकारे अमोल दादांनी केलेली काम ती संसद रत्न पुरस्कार तीन वेळेला मिळाला म्हणजे हे काय सर्वांना ज्ञात आहे की अमोल दादांनी केलेली काम आणि त्या कामाची ही पोच पावती संसद रत्न पुरस्कार म्हणून मिळालेला आहे आणि अशा प्रकारे एक आदर्श असा खऱ्या अर्थानं आपल्याला खासदार मिळालेला आहे आणि आताच भाषणांमधून आपल्याला ऐकायला मिळालं महाविकास आघाडी आणि ह्या महाविकास आघाडीमध्ये दादा तुम्ही खासदार झाल्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय मला सुद्धा वाटतय मी तरी कुठंतरी आमदार व्हावं मावडीला वाटतं मी कुठंतरी आमदार व्हावं बाळासाहेबांना वाटत वाटते आमच्या कावा गागऱ्यांना सुद्धा वाटत तर मी कुठंतरी खा आमदार व्हावे खासदार हे आपलेच था झालेले आहेत आमदार सुद्धा आपले होतील याचं एकमेव कारण आहे जनता मतदार ज्येष्ठ नागरिक सगळे एकत्र आलेले आहेत ते आजचं राजकारण पाहत आहेत कोण कुठं सत्तेसाठी कोण कुठं पैशासाठी कोण कुठं मनद्यासाठी एकत्र येतात जनतेची कामं करत नाहीयेत परंतु जनतेला आवाह आहे की जनतेच काम करणारा कार्यकर्ता जनतेचा खऱ्या अर्थानं कार्यभार उचलणारा आमदार खासदार असे नेते जनतेला हवे आहेत आणि म्हणून जनतेची निवड ही आधीच झालेली असते जशी खासदार साहेबांची निवड जनतेने केली तालुक्यातून सांगितलं खासदार साहेब घाबरायचं कारण नाही एक्कावन्न हजार नाही साठ हजारचं पुढचं लीडुक्यातील त्याप्रमाणे जुन्नर तालुक्याने तुम्हाला या ठिकाणी लीड दिलं मोठ्या संख्येने निवडून आणलं आणि सर्व आज गोड्या गोविंदाळ महाविकास आघाडीचे नेते एका व्यासपीठावर आहे आणि आज या पीठाचा खडा टाकणारी मंडळी तयार झालेली आहे कोणाला ना तरी नाव पुढं करायचं काहीतरी चिडवा चिडवी करायची आणि यातून कोणाला तरी वेगळं काहीतरी घडवायचं असं होणार नाही आणि म्हणून बाबासाहेब सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे विघ्न सहकारी साखर कारखाना आहे बाजार समिती आहे प्रत्येक कार्यकर्त्याला अमोलदादांनी डॉक्टर अमोलदादा कोल्ह्यांना आम्ही हेच सांगतो की प्रत्येकाची वर्णी प्रत्येक ठिकाणी योग्य वेळी जर लागली तर हा कारखाना किंवा बाजार समिती असेल या पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल पंचायत समितीवर झेंडा आपला फडकायचा असेल तर आपण एकोप्याने एको आला तसेच एकोप्याने आपण एकत्र राहिलो पाहिजे एकोपा जर दाखवला तर किती शत्रू जरी परबळ असला पर पर एक पाच पांडव शंभर कॉरांना आडव केल्याशिवाय राहणार नाही याची माहिती आज या ठिकाणी देतो आमदार हा तुमचा आपल्या राहणार आहे यात कुठल्या प्रकारचा फरक पडणार नाही परंतु याच्यात भूही ना पडणार नाही याची काळजी खऱ्या अर्थानं आपण घेतली पाहिजे ज्या वेळेला आपल्याला निवडून आणण्यासाठी या ज्येष्ठ मंडळीनं जंग जंग, जंग पछाडलं प्रत्येक गावात गेले प्रत्येक गावातले गावा कार्यकर्ते चाचपणी केली वल्लभजी शेळके या ठिकाणी बसलेले आहेत खऱ्या अर्थानं परते कार्यकर्त्याचं व्यासपीठावर बसलेल्याचं सतीशील कौतुक केलं पाहिजे का अतिशय आपण सर्वांनी काम केलं खाली बसणाऱ्या मंडळी माता भगिनींपासून पासून तर ज्येष्ठ श्रेष्ठांपर्यंत सोन्याचा दिवस आज उगवलेला आहे आणि आपण तो भव्य नागरी सत्कार साहेबांचा या ठिकाणी ठेवलेला आहे बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही कारण पाठी मला सांगितले फक्त तुम्हाला भेटी करताय दोनच मिनिटं देणार आहे साहेबांबद्दल काय बोलावं किती बोलावं किती कौतुक करावं त्या तालुक्याच्या आपल्या जनतेचे किती कौतुक करावं कारण काही पहिली लावल्या पैंजा हरल्या परंतु आता प्रश्न मांडायचे कसे परंतु ते मंडळी काही मतमोजणीला सुद्धा त्या ठिकाणी गेलेले नाहीयेत अशा प्रकारे अमोलजी कोल्हे साहेबांचा विजय हा खऱ्या अर्थानं या साई तालुकीला नसून त्या दिल्लीच्या तक्त्यावर लंडा नेता दिल्लीच्या तख्तावर जुन्नर तालुक्याचं नाव शिवनेरीचं नाव नेणारा नेता म्हणून आज जगप्रसिद्ध नेता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात कालचं भाषण टी तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून अमोलदादांच्या भावी वाटचालीसाठी दिल्लीच्या तख्तावर लढवणारा नेता त्यांच्या खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामधून गवगमीत यश तालुक्याने दिलं आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांचं साहेबांचं आपण कौतुक केलं तेवढंच कौतुक मी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं सुद्धा करणार आहे तुम्ही आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम केलं चांगलं कार्य केलं अशा प्रकारचं कार्य या तालुक्यासाठी आपल्याला करायचं आहे आणि म्हणून जास्त वेळ नाही घेता की खऱ्या अर्थानं मला भरपूर बोलायचं होतं की ज्या खासदाराच्या मुशीद संभाजी शेठ आणि सर्वांनी इतक्या वर्ष काम केलं त्यांना एवढं उचललं आणि त्यांनी जे काम शिवसैनिकांच्या विरोधात केलं खऱ्या अर्थाने मी आता बोलणार नाही वेळ आल्यानंतर खऱ्या अर्थान मी पुन्हा बोलत आणि म्हणून हा तालुका गद्दारांना साथ देणारा नाही गद्दारी गाणणारा तालुका आहे आणि म्हणून सर्वांनी एकत्र या आणि एकत्रच बसा आणि एकत्रित काम करा जुन्नर तालुक्याचा आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल याची ग्वाही या ठिकाणी घेऊन थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र